तर आजच्या या सभेला आवाज येतोय का तुम्हाला? आवाज येतोय की माईक बंद आहे? माईकमध्ये बोलायचं. तर माझे सर्व समाज बांधव, आया बहिणी उपस्थित, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय जनार्दनजी नागपुरे, सेवानिवृत्त प्राध्यापक सडक अर्जुनी, प्रमुख अतिथी, प्रमुख वक्ता, आपण ज्या बॅनरखाली आज सगळ्यांना बोलावलेलं आहे अशा या अखिल ढिवर विकास समितीचे अध्यक्ष, मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी आहे, मनोजजी केवट आता आपल्यासोबत बोलून गेले, समितीचे सचिव आहेत गोविंद मखरे, आमचे उपाध्यक्ष या साकोली तालुक्याचे प्रतिनिधित्व करतात सन्माननीय अशोकजी शेंडे, उपस्थित सन्माननीय मंच आणि सर्व समाज बांधव बंधू भगिनींनो, तर आपली भेट आज काही आम्ही तुम्हाला देण्यासाठी, म्हणजे घरकुल असेल, कोणाचं काही ज्या काही समस्या असतील त्या समस्यांबद्दल आम्ही काहीच तुम्हाला देऊ शकत नाही. 75 वर्षापासून जे समाजाला आपण जे जीवन जगत आहोत, हातावर कमावणे आणि हातावर खाणे, तीच परिस्थिती आजही आहे. तिला बदलण्यासाठी मी सोप्या आणि साध्या भाषेत सांगतो. आपल्या आजोबांच्या किंवा आपल्या वडिलांच्या आजोबांचं, म्हणजे आपण त्याला पंजोबा म्हणू, जे 100 वर्षे झाले ते आता हयात नाही आहेत, यांच्या नावाने जो सातबारा होता, सातबारा समजते तुम्हाला? हा, यांच्या नावाने जो सातबारा होता तो आता तुम्हाला माहीत नाही, आम्हाला माहीत नाही, बरोबर आहे? पण आता आम्हाला माहीत झालं. तो आपल्या आजोबाच्या वडिलांच्या आजोबाच्या नावाने सातबारा होता.
आता सातबारा तुम्हाला माहित आहे, म्हणजे सातबाऱ्यावरचे नावं हे आजा मेला, काय म्हणतात, आजा मेला नातू झाला घरचे जीव बरोबर. परंतु मेलेल्या माणसाचं सातबाऱ्यावर नाव कमी होईल, नवीन आलेल्या मुलगा असेल, नातू असेल, यांचे नावं चढतील की नाही? परंतु मित्र हो, हा जो आरक्षण नावाचा हा जो सातबारा होता, हा 1950ला या सातबाऱ्यावरून आपल्या सगळ्यांचे नावं, तुमचे माझे सगळ्यांचे नावं कमी केले आणि आपण आता भूमिहीन चे जीवन जगत आहोत. म्हणजे उपेक्षित, दुर्लक्षित, ज्यांचं गावात राहायला घर नाही, माळरानामध्ये शेती नाही, रात्री जेवलो तर सकाळी जेवायची पुढील चिंता, संध्याकाळी मिळालं तर सकाळी काय होईल, या विवंचनेत जगणारा आपला समाज पण तेवढाच कष्टाळू आहे, तेवढाच प्रामाणिक सुद्धा आपला समाज आहे. तुम्ही सगळ्यांनी महाभारत पाहिला, पाहिला का? आपल्या घरी टीव्ही नसली तरी पाटलाच्या घरी जाऊ जाऊ वणीला जाल वेळ होईल तरी चालेल, पण तो रामायण पाहायलाच पाहिजे. बरोबर आहे? रामायणामध्ये ढिवर होते, होते का? हा, मग आपली उत्पत्ती काही कालची आजची आहे का? किती वर्ष झाले रामायणाला? रामायणाच्या नंतर महाभारत आला, बरोबर आहे? रामायण लिहिणारा सुद्धा आपला ढिवरच होता, माहित आहे तुम्हाला? रामायण लिहिणारा सुद्धा आपणच होतो. मग आपण किती मोठे पोहोचलेले आहोत, आहोत की नाही? जो ढिवर तो माणूस पिवर. अरे, ढिवराच्या हातचा पाणी बामणाच्या पूजेला चालते, माहिती आहे तुम्हाला? माहित आहे का? मी सांगतो म्हणून नाही. असा कोणता समाज नाही आहे की बामणाच्या घरी पूजेला ढिवराच्या हातचं पाणी चालते. बरोबर आहे? आमच्या म्हाताऱ्या आजीबाईंना माहित आहे आणि ह्या गोष्टी माझ्या आईने मला सांगितलं. म्हणजे मी काय महाभारत रामायणाच्या काळातला जन्मलेला नाही आहो.
असो, असा आपला समाज. शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं आहे? ऐकलं का तुम्ही? ऐकलं का पोरांनो? हा, त्यांचे सगळे मावळे पण आपणच होतो. मग आपण कुठं नाही आहोत? रामायण महाभारतापासून आपला इतिहास आहे. परंतु आमचे आजही शिकलेले समाजातील मुलं मुली त्या लिहिलेल्या गोष्टी वाचनाकडे आमचा अजिबात लक्ष नाही. आमच्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, तो झोपेतही मोबाईल खाली पडते. म्हणजे त्या मोबाईलपेक्षा आमचा दुसरा कोणी नाही. आई आवाज देत असेल, वडील आवाज देत असेल, त्याच्याकडे आमचा कोणी लक्ष नाही. मोबाईल आमचा आता विश्व झालेला आहे सगळ्यांचं, बरोबर आहे? पण त्याच्यातलं जे चांगलं आहे ते घ्या, जे वाईट आहे ते सोडा. तर आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले माहिती आहे तुम्हाला? किती वर्ष झाले? दोन पिढ्या बर्बाद झाल्या, तिसरी पिढी आता सुरू आहे, बरोबर? तर मित्र हो, आज आमचं स्वातंत्र्य, आम्ही कुठं आहोत हे समजायला आम्हाला 75 वर्ष लागलेले आहेत. आणि या 75 वर्षामध्ये आम्ही काय कमावलं, काय गमावलं, कमवल्यापेक्षा आम्ही जास्तीत जास्त गमावलेलं आहे. आमचं सगळं, मी मगाशी छोट्याशा शब्दात सांगितलं, 7-12 हाच गमावलो आहो. आम्ही आमच्या जो संवैधानिक अधिकार होता तो गमावलो. याच्यासाठी आमच्या समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा आताही काही काही गावांमध्ये ह्या बुवाबाजी, अंधश्रद्धा, मी टीका म्हणून नाही, पण अजूनही त्यावर आमचा फार मोठा विश्वास आहे. माता मायला कोंबडा कापल्यावर हा तो भाव काऊन नाही घेत? मग काय किसन देव असतील, काही नारायण देव असतील, आहेत का नाही? मी तुमच्या जातीतला लेकरू होईल, मला सगळं माहित आहे ना. मला पेल्ली माहित आहे, ढोटी माहित आहे, हा धोरली माहित आहे, तांगडी माहित आहे, वाघूर माहित आहे, सगळंच माहित आहे मला.
आज आपल्या सभोवताल जे झाडं दिसते आहेत, आता मी थोडासा वेगळा जातो. हे जे झाडं दिसते आहेत की नाही, याच्यामध्ये आपले गावठी झाडं म्हणजे आपल्या देशातले झाडं आता कमी झाले आणि विदेशातले झाडं जास्त आहेत. ते विदेशातल्या झाडांवर आजही तुम्ही निरीक्षण करा. मी नंतर आपल्या जातीवर येतो. तुम्ही आजही त्या विदेशातल्या झाडांचे निरीक्षण करा. आता कोणाला नाव माहीत असेल तर त्या झाडांची नावं सांगा. त्या झाडावर आजही पक्षी घरटे बांधत नाही, आजही त्या झाडावर पक्षी बसत नाही. म्हणजे त्यांना समजलं, आम्हाला नाही समजलं. आजही बोरीला किती काटे आहेत, बाभळीला काटे आहेत, तिथं पक्ष्यांचे घरटे आहेत. परंतु ते सतपर्णी असेल, तुमच्या तो कोणता म्हणतात आता, एक लिंबा झाडाला आहे ना, कडुलिंबा झाड सरकारी, त्याची खूप लवकर वाढ होते. असे भरपूरसे झाडं आहेत की त्यांनी आपले जे देशी झाडं आहेत त्याच्यामुळं आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. हा विषय तुमच्या समजण्यापलीकडचा दिसतोय मला. आता मी येतो आपल्या मासऱ्यावर. आता झाडं झाले, आता आपल्या जिव्हाळ्याचा विषय मासऱ्या. भाजी काही नसला तर संध्याकाळी जार घेऊन गेला तर मासऱ्याच मासरे. हा, मी झाडांबद्दल माहिती याच्यासाठी दिली, तीच अवस्था आता आपल्या मासोळ्यांची झालेली आहे. बरोबर? आता आमचे समाज बांधव बिजा आणण्यासाठी रेल्वेमध्ये बसून कलकत्त्याला जातात, बरोबर? जाता की नाही? मग धानात जसा खबरा आहे तसा आपल्या तलावात खबरा झाला. आता झाला का नाही? आता ना लोंट्या दिसत आणि अजून का नाही पत्रे दिसत. आता का दिसते? तेलापी. वरच्या वरचा काटा काढला तर अंदरचा मांस मोठा सवाद लागते. पण मित्र हो, ते तलापी 1 किलोची होईपर्यंत तुमच्या टेंबऱ्या मासऱ्या ज्या काय असतील, ज्या छोट्या मोठ्या मासऱ्या त्या खाते. म्हणजे आज तुमच्या त्या छोट्या मासोळ्या ज्या तुमच्या पेलणी डुटीने कोचऱ्या झिनक्यामध्ये येणाऱ्या त्या नष्ट झाल्या. त्या कशाही तुमच्या टोपलीभर अर्धा टोपली मिळत होत्या, भातभूत करून कसे 100 रुपये येत होते. आता ते एकच तेलापी राहते.
पण त्याकडे आम्ही कोणी लक्ष दिले नाही. वास्तव आहे की नाही? आता माझ्यापेक्षा तुम्हाला भरपूर त्यांचे प्रकार माहीत आहेत. तर अशाच ह्या समुद्रात किंवा विदेशातून आलेल्या ह्या माशांच्या प्रकारामुळे आपल्याकडल्या ज्या मासोळ्या होत्या गोड्या पाण्यात राहणाऱ्या, त्या नष्ट होत आहेत. आणि त्यातल्या त्यात आपला जो भंडारा जिल्हा भातावर भिडला, आता आधी तलावाचा जिल्हा म्हणून आपला जिल्हा ओळखला जात होता आणि हे एवढे मोठे तलाव आपले आता नामशेष होत आहेत, तिथं अतिक्रमण होत आहे आणि आमच्याही सोसायट्यांची आता ऐपत राहिलेली नाही की सरकारच्या त्या जाचक GRला किंवा त्यांनी जे काही नियम लावलेले आहेत, अटी लावलेल्या आहेत किंवा जे काही तुमची लीज वाढवून घेतलेली आहे, हे आपल्याला न परवडण्यासारखं आहे. आता आधी दोन हात कमवणारे होते, दोन जीव खाणारे होते, आता दोन हात कमवणारे आहेत, 10 जीव खाणारे आहेत. तसंच परिस्थिती त्या तलावांची झालेली आहे. आणि आपला समाज फक्त पाण्यामध्ये बुडी मारून मासोळ्या पाण्याच्या बाहेर काढते आणि पांढरा बगळा मात्र दुसऱ्या समाजाचा ठेकेदार, बरोबर आहे, त्याची काय विल्हेवाट लावते तुम्हाला सगळं माहीत आहे. ज्याला त्या मच्छ्यांबद्दल, त्या पाण्याबद्दल काही माहीत नाही. आता आपणही मुंबईसारखे आपल्या जातीला भंडाऱ्यापासून तर मुंबईला जाईपर्यंत चार नावाने ओळखतात. माहिती आहे तुम्हाला? भंडाऱ्यापासून तुम्ही प्रवासाला निघाले तर मुंबईला जाईपर्यंत तुम्ही मुंबईत गेल्यानंतर मी ढिवर हो, मी ढिवर हो, तुमच्या तोंडाकडे पाहिजे त्यांना समजणार नाही ढिवर हो. समजेल का? मग काय म्हणतात मुंबईमध्ये आपल्याला? हा, व्हेरी गुड, कोळी म्हणतात. मग नाशिकला आलो आपण आता वापस मुंबईवरून. मग नाशिकला कोण आहेत? हा, भोई नाही आहे. श्री प्रभू रामचंद्रांना नदी पार करून देणारा कोण?
हा? तुम्ही रामायण पाहिले ना? श्री प्रभू रामचंद्रांना नदी पार करून देणारा ढिवर, त्याला काय म्हणत होता? हा? केवट. कोण? केवट. मग आता नाशिक पासून इकडे या औरंगाबाद, त्याच्या पुढे या बीड, परभणी, यवतमाळपर्यंत. मग तिथं सांगा मी कोळी, मी केवट, मी ढिवर, ओळखतील का तुम्हाला? ओळखतील का? मग कोणत्या नावाने ओळखणार तुम्हाला? हा, जात एकच, ओळख बघा. तिथं झाला तो भोई, तिथं झाला तो भोई. आणि मग आता भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा हे झालो आपण मासऱ्या माऱ्या पाण्यात पाज्या ढिवर, साध्या भाषेत. तर अशी आपली रामायण महाभारतापासूनची ओळख आपण विसरलो. फक्त पोटासाठी काम करतो आणि जगतो. आमचे बालगोपालही काही शिकले. बोंडे गावातून दैवायोगाने नोकरी लागली त्याला, भंडाऱ्याला गेला, गोंदियाला गेला, मग तिथचाच झाला. बोंडेगाव विसरला तो, इथं आला म्हणजे मामाकडे चढ लागते ना, नाही का? मी समाजाला विसरलो, दोन वर्ग शिकून मोठा झालो. आता माझा पोट भरते भंडाऱ्यात किंवा गोंदियात, मला आता बोंडेची काही घेणं देणं नाही आहे. तर मित्र हो, असा हा आपला अडाणी समाज, इमानदार समाज, कष्टाळू समाज. आज सगळ्यात जास्त अंगमेहनतीची कामं होत असतील तर आपल्या समाजाकडून. ह्या गोष्टी तुम्ही न सांगण्यापेक्षा तुम्हालाच माहीत आहेत. ट्रॅक्टर चालवणारा ड्रायव्हर धीवर, हा आता झाले बाकीचे ड्रायव्हर ढीवर कमी आहेत, घमेला उचलायला जास्त आहेत, बरोबर आहे? हमाली त्याच्यात जास्त पैसे भेटतात ना हमालीत. म्हणजे अंगमेहनतीचे काम आपण करतो, पण आपलं भविष्य आता गेलं, पण आपलं उद्याचे भविष्य काय आहे याच्यासाठी आपल्याला आज एकत्र येण्याची गरज आहे. उशिरा का होईना 75व्या वर्षी आपल्याला माहीत झालेलं आहे की आपला सातबारा आपल्या नावान होता, आजोबाच्या नावान होता, पंजोबाच्या नावान होता, तो आता गेलेला सातबारा, विकलेली जमीन किंवा आपला गेलेला सातबारा मिळवण्यासाठी असा सहजासहजी मिळेल का? नाही मिळणार. आताच मखरजी तुम्हाला सांगितलं की आम्ही तुमच्यापर्यंत येण्याच्या आधी आमच्या मुंबई आणि दिल्लीच्या वाऱ्या शासन दरबारी आम्ही त्या मांडलेल्या आहेत. आणि आता मराठ्यांचं जे आंदोलन सुरू आहे, योगायोगाने त्यांच्या नेत्याचं नाव मनोज आणि आपल्या ढिवर विकास समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव मनोजच आहे. बघू आता कोणते मनोज काय क्रांती करतात. दोनही मनोज आहेत. पण तुम्हाला सांगायला मला आवडेल, ही मूर्ती छोटी आहे, नावही मनोज आहे, परंतु या गळ्याजवळ कागदाचा गठ्ठा आहे. त्या मनोजजवळ काहीच कागदाचा गठ्ठा नाही आहे. त्याच्याजवळ जनता आहे, जनता जनार्दन आहे. मराठी आपल्यासारखे असे नाही आहेत. कसे सकाळी जेवलं संध्याकाळची सोय होईल का नाही होईल विचार करणार आहे. त्यांचे काही आमदार आहेत, काही त्याच्या बागायती शेती आहेत, खूप ते त्यांना वास्तविक पाहता काही गरज नाही आहे. असो, परंतु सांगायचा मुद्दा असा आहे की ते जे आरक्षण मागत आहेत चांगली गोष्ट आहे, परंतु त्यांच्याकडे असा कुठलाच पुरावा नाही आहे. आपल्या अध्यक्षांकडे 1936 पासूनचे पुरावे आहेत. आम्हाला काही गावांमध्ये आता आपल्याकडे माहीत नाही की नाही, आम्हाला अनुसूचित जातीचे आरक्षण पाहिजे. अनुसूचित जातीचे आरक्षण म्हणला म्हणजे काय होते? आपल्या डोळ्यासमोर कोणतं चित्र उभे होते? मग SCचं आरक्षण का हो? पण त्याचा अभ्यास करा. संविधान नावाचा, संविधान ऐकलंय का तुम्ही? कोणी कोणी पाहिलंय संविधान? संविधानाची प्रत कोणी कोणी पाहिली आहे? वाचणं सोडा. हा?
रामायण महाभारत पाहून झाला, संविधान पाहून नाही झाला. वाचणं तर दूरच आहे. कोणी लिहिलं संविधान? हा हा, पण आम्ही विचारसरणीचे, कारण की आम्ही ढिवर आहोत ना, आम्ही प्युअर आहोत, बरोबर आहे की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न, भारतरत्न हे फक्त एका समाजापुरते मर्यादित राहिलेले आहेत. मित्र हो, त्यांनी आपल्यासाठी खूप काही लिहून ठेवलेलं आहे. तुमचं आयुष्य संपून जाईल पण त्यांचं लिखाण संपले वाचता वाचता संपणार नाही, एवढं मोठं लिखाण त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. नाही तेवढी वाचू शकत, किमान संविधान वाचा. तर आपण ज्या उद्देशासाठी बसलेलो आहोत मित्र हो, आरक्षण हा शब्द आपल्याला जर समजलं असेल तर आपण 1950 पासून गमावून बसलेलो आपला संवैधानिक न्याय हक्क मिळवण्यासाठी आज आपली ही सभा आहे आणि त्यासाठी आम्हाला तुमच्यापर्यंत येण्याची गरज यासाठी पडली. इथं स्टेजवर बसलेले एक दोन लोकांना त्याची गरज नाही आहे, सगळ्या समाजाला गरज आहे. आणि आपला लढा फक्त भंडारा आणि गोंदिया, गोंदिया जिल्हा आता झाला 99ला, म्हणून गोंदिया, भंडारा आणि गोंदिया या दोनच जिल्ह्यात राहणाऱ्या आपल्या समाज बांधवांची शासनाची अशी खोटी नाटी बनावट लढाई नाही आहे. त्याचे सगळे पुरावे, आधार आपल्याकडे आहेत. शासनाला पण आपण ते सादर केलेले आहेत. शासनाने त्यावर पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे, अध्यक्ष महोदय सांगतीलच. आता आपण सगळ्यांनी आपण या बोंडे गावातून बस पकडून आपल्याला एक दिवस कुठं जायचं आहे? न्यायालयात, कोर्टात जायचं आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं हे सहकार्य, एकोपा हे लागणार आहे.
त्याच्यानंतर ही अखिल ढिवर विकास समितीच आपल्या समाजासाठी ही 2 वर्षापासून तयार झालेली समिती आहे, पण आपल्या समाजासाठी कार्य करणाऱ्या अनेक संघटना आहेत, त्यांचेही तुम्ही सभासद किंवा त्याही संघटनेत सामील आहात, आपलं स्वागत आहे. मग संघर्ष वाहिनी असेल, एकलव्य संघटना असेल, त्याही आपल्या समाजाच्या उत्थानासाठी काम करत आहेत, त्यांचंही स्वागत आहे. परंतु तुमच्या अशा कुठल्याच तलावाची लीज असेल, घरकुल असेल, यांच्यासाठी भांडणारी ही समिती सध्या नाही. आपल्या समितीचा काम हा आरक्षणाचा आहे. आरक्षण मिळालं की आपल्याला आपलं पुढं भविष्य काय उज्ज्वल आहे हे शिकणारे जे विद्यार्थी आहेत, ज्यांना वाचता येते, ते तुम्हाला अधिक समजून सांगू शकतील. आपण आज एका गावात मीटिंग घेत आहोत. जेवढे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत यांनी आसपासच्या आपल्या परिसरातील 5-10 किलोमीटरच्या परिसरातील सर्व आपल्या बांधवांना याबद्दल जाणीवजागृती करून द्या. आता प्रत्येक गावाला जायला पाहिजे असं काही नाही. आधी लग्नाचा निरोप द्यायसाठी अक्षदा ठेवा लागत होत्या, पत्रिका नेऊन द्याव्या लागत होत्या. आता 2 मिनिटात काम होते, होते ना? मयतीची बातमी असेल तरी त्या माणसाला मरायला वेळ नाही, पाहुणे तयार होऊन जातात. म्हणजे एवढं आपण आता आपलं विज्ञान समोर गेलेलं आहे, बरोबर आहे की नाही? तर याही माध्यमातून आपण आपल्या समाज बांधवांना या समितीचं लोन, या समितीचा उद्देश हा पोहोचवाल, आपल्यापर्यंतच याला मर्यादित ठेवू नका. आणि अजून वक्ते बोलणारे आहेत, मी आपणाला एवढीच विनंती करतो की आरक्षण आणि आपला न्याय हक्क हे समजून घ्या. जर हे मिळालं तर तुम्हाला उद्या ना तुमच्या अन्न वस्त्र निवारा ह्या सगळ्या बाबी आपोआपच ह्या सुटणार आहेत, याची आपणालाही कल्पना आहे. ज्यांना ह्या गोष्टी कळत आहेत त्यांनी आपल्या वयोवृद्ध मित्रांना कळवा आणि या समितीची हे जी लढाई आहे या लढाईत सगळ्यांनी सामील व्हा, पुढे नेण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो आणि मी माझ्या 2 शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
भोयर सरांनी आपल्या भाषणात धीवर समाज हा जातीने चालते, अंधश्रद्धा सोडून विज्ञान वैचारिक शिक्षण याच्याकडे लक्ष द्या. धीवर समाज हा मासोळ्या विकणारा आहे न, सर्वांनाच मासोळ्या चालते, पण धीवर समाज आरक्षणात चालत नाही. धीवर हा फक्त जातीने आहो, पण विचाराने खालच्या दर्जाचा आहो. प्रभू रामचंद्र यांना नावाडी कोण होता? तो केवट होता. रामायण लिहिणारा कोण होता? वाल्मिकी, तो ढीवर होता. रामायण आणि महाभारत सेवा करणारे कोण होते? ते ढीवर आणि केवटच होते. अजूनही शिक्षणात मागे का आहो, याच्यावर भर दिला. धीवर समाज हा प्रामाणिक आहे, म्हणून आपले पुढारी बनवाबनवी करून आपल्या समाजाला आपल्या मागे राहा अशी त्यांची मागणी म्हणजे हे आहे. पुढारी लोकांनी स्वतःचे फायदे केले, पण धीवर समाजाला मागे ठेवले. 1936 ते 1950 पर्यंत अनुसूचित जातीत आपण आरक्षणात होते. SCचे आरक्षण पाहिजे, आपल्याला महार व्हायचे नाही, फक्त SCचे आरक्षण हवे आहे. संविधान वाचा असेही मार्गदर्शन केले. आरक्षणाची जनजागृती करा हे आपल्याला आपल्या मार्गदर्शनातून सांगितले. धन्यवाद भोयर सर. यानंतर आपल्याला हेमराज मेश्राम, महाराष्ट्र पोलीस, आता सध्या ते दिघोरी पोलीस स्टेशनला आहेत, कारण ते आमच्याकडेच होते पोलीस, त्यांचा बीट आमच्याकडेच होता. आम्हाला सोडून आता दिघोरीला गेले, तरी ते दोन शब्द आपल्या भाषणातून सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.